वळूया पुढील बातमीकडे. अजित पवारांच्या भेटीला देवेंद्र फडणवीस पोहोचलेत. अमित शहा आणि अजित पवार यांची भेट झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे अजित पवार यांच्या भेटीला गेले. दरम्यान अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात भेट झाली, तर या भेटीत नेमकं काय घडलंय, कोणत्या विषयावर चर्चा झाली आहे हे समोर येईल. मात्र अमित शहा अजित पवार यांच्या भेटीनंतर देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांची भेट घेतली आहे. त्यामुळे राजकीय घडामोडींना वेग येऊ लागलाय. काही दिवसांवर विधानसभा निवडणुका आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर अजित पवार हे नवी दिल्लीत गेले होते. अजित पवार यांनी अमित शहा यांची भेट घेतली होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांची भेट घेतली. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार आणि अमित शहा यांची भेट आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांची घेतलेली ही भेट महत्त्वाची आहे. तर मुंबईमध्ये ही भेट झाली आहे. देवेंद्र फडणवीसांनी अजित पवार यांची भेट घेतली आहे. अजित पवार यांनी अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांची भेट घेतली आहे.